रोहा तालुक्यात पावसाचे थैमान. ऐन लग्नसराईत अवकाळी पावसामुळे साऱ्यांची धावाधाव आणि पळापळ. हवामान विभागाच्या अंदाजानुसार वादळी वाऱ्यासह ढगांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाटासह होत असलेला अवकाळी पाऊस. रायगड रोहा तालुक्यात गेली 5 ते 6 दिवस दररोज दुपारनंतर अवकाळी पावसाचे थैमान सुरू. त्यामुळे दुबार भात पीक घेणाऱ्या बळीराजाच्या पिकांचे नुकसान झाले आहे. तसेच मे महिन्यात मोठी लगीनघाई, लग्नसराईची धूम मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. त्यावर अवकाळी पावसाचे संकट ओढवल्याने यजमान आणि वराडी मंडळी करवल्या कमालीचे हैराण होत पाऊस बरसल्याने एकच धावाधाव आणि पळापळ. लग्नात लावण्यात आलेल्या सजावटीचे मंडप डेकोरेशन, विविध रोषणाई, खाण्याचे जेवण तसेच विविध वस्तू सुरक्षित ठेवण्यासाठी मोठी तारेवरची कसरत करावी लागत असून त्यांची मोठी धावाधाव आणि पळापळ होत असल्याचे दिसून येत आहे. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.